केटीएन महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत. आपण पाहत आहात केटीएन महाराष्ट्र न्यूज. काही ठळक बातम्या.
मातंग युवकाची धिंड काढून हत्या करणाऱ्या सर्व गावगुंडांना अटक करा, प्राध्यापक रामचंद्र भरांडे. मातंग युवक व त्यांच्या प्रेयसीची धिंड काढून क्रूर हत्या करणाऱ्या सर्व जातीयवादी गावगुंडावर गुन्हे दाखल करून त्या सर्वांना तात्काळ अटक करावी अशी मागणी लोकस्वराज्य आंदोलनाचे नेते प्राध्यापक रामचंद्र भरांडे यांनी केली आहे. लोकस्वराज्य आंदोलन महाराष्ट्र आयोजित संघर्ष नायक प्राध्यापक रामचंद्र भरांडे यांच्या नेतृत्वाखाली प्रचंड जन आक्रोश मोर्चा उमरीच्या तहसील कार्यालयावर काढण्यात आला. प्रभारी तहसीलदार सिरफुले, सहाय्यक पोलीस निरीक्षक अंकुश माने यांना यावेळी निवेदन देण्यात आले. या प्रसंगी बोलताना प्राध्यापक रामचंद्र भरांडे म्हणाले की, नांदेड जिल्ह्यातील उमरी तालुक्यातील मौजे बो बोरजुन्नी येथील मयत दलित मातंग युवक लखन बालाजी भंडारे यांचे संजीवनी कमळे या विवाहित मुलीवर प्रेम होते. यासाठी तो संजीवनीच्या सासरी कोळेगाव येथे भेटण्यास गेला असताना सासरच्या लोकांनी बांधून ठेवून संजीवनीच्या माहेरच्या लोकांना बोलावून घेऊन युवक व युवतीचे पाठीमागे हात बांधून बेदम मारहाण करीत गावातून धिंड काढली व दोघांनाही विहिरीत टाकून ठार जीवे मारले. ज्यांनी ज्यांनी मारहाण केली, पाठीमागे हात बांधून धिंड काढली व दोघांनाही विहिरीत ढकलून त्यांना जीवे मारले, त्या सर्व जातीवादी गुंडावर खून करणे व अनुसूचित जाती जमाती प्रतिबंधक कायद्यानुसार गुन्हे दाखल करून सर्वांना तात्काळ अटक करण्यात यावी. सवर्ण जातीच्या मुलीसोबत प्रेम प्रकरण का केलास म्हणून मौजे गोळेगाव येथील दिवसा ढवळ्या अल्पवयीन मुलामुलींचे हातपाय बांधून गावभर धिंड काढण्यात आली होती. त्या ठिकाणचे पोलीस पाटील व तंटामुक्ती समितीचे अध्यक्षांना हा प्रकार माहीत असतानाही केवळ उच्च जातीच्या मुलीसोबत प्रेम कर प्रकरण केले म्हणून हालहाल करून निर्घृणपणे हत्या केली. यामागे मुलींचे बरेच नातेवाईक सामील आहेत.
त्या घटनेच्या अगोदरपासूनच्या कालावधीतील mobile C D R data काढून चौकशी करण्यात यावी. पीडित कुटुंबाच्या म्हणण्यानुसार पुरवणी तपासणीत उर्वरित संबंधित नराधमांची चौकशी करून अटक करावी. हा खटला जलद गती न्यायालयात चालवण्या चालवून आरोपींना फाशीची शिक्षा देण्यात यावी. तसेच पीडित कुटुंबाचे पुनर्वसन करत आर्थिक मदत देण्यात यावी, अशी मागणी करून प्राध्यापक रामचंद्र भरांडे यांनी घटनास्थळी अद्याप भेट न देणाऱ्या पालकमंत्री, खासदार, आमदार व समाज कल्याण अधिकारी यांचा जाहीर निषेध केला आहे. यावेळी अखिल भारतीय गुरु रविदास समता परिषदेचे नेते इंजिनियर चंद्रप्रकाश देगलूरकर, लोकस्वराज्य आंदोलनाचे नेते साहेबराव पवार, व्ही जी डोईवाड, गणपत रेड्डी, लक्ष्मण निदानपुरे, शेषराव रोडे, धोंडोपंत बनसोडे, नागोराव कमलाकर, कॉम्रेड अंबादास भंडारे गोनारकर आदींनी आपले विचार मांडले. नारायण इबितदार, एन सी भंडारे, संतोष सूर्यवंशी, देवीदास गंगासागरे, कैलास सूर्यवंशी, साहेबराव गव्हाण गव्हरकर, माधव गायकवाड, राजू गायकवाड आदी पदाधिकारी, तमाम कार्यकर्ते आणि तालुक्यातील असंख्य समाज बांधव, युवक युवती, महिला, विद्यार्थी विद्यार्थिनी आवर्जून या मोर्चात उपस्थित होते. Kinwat today news, Nanded.
परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा A T N Maharashtra news. Channel subscribe करा, लाईक करा, पुढील ग्रुपवर शेअर करा.